हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 10 जुलै, वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही गुरूंना समर्पित असते. याशिवाय आजच्या दिवशी आपल्याला चंद्राला ही एक महत्वाची वस्तू अर्पण करायची आहे आणि या ठिकाणी एक दीपदान सुद्धा करायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. गुरुपौर्णिमा ही भगवान विष्णूंना सुद्धा समर्पित असते, जो श्री हरी विष्णूंचा दिवस आहे. अशा वेळेला गुरुपौर्णिमेला एक शुभ संयोग घडत आहे. गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा आणि हा उपाय केल्यामुळे लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद हा आपल्याला मिळू शकतो. त्यासोबतच आर्थिक समस्यांपासून सुद्धा मुक्तताही मिळू शकते. तर आजच्या या शुभ दिवशी तुम्ही घरातील सगळ्या पूजाविधी करून आपल्या गुरूंना वंदन केलेलं असेल, स्वामींना तुम्ही गुरुपद दिलेलं असेल आणि अजूनही तुम्ही दिलेलं नसेल तर आजच्या दिवशी तुम्ही संपूर्ण दिवसभर पौर्णिमा असल्यामुळे तुम्हाला दिवसभरामध्ये महाराजांना गुरुपद हे कधीही देता येईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंच्या चरणाची पूजा करावी, दान आणि सेवा करावी. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या पत्नीसोबत तुम्ही गुरुपौर्णिमा साजरी करावी. गुरुपौर्णिमा ही व्यास पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते, म्हणून महर्षी व्यास यांची पूजा करावी. या दिवशी गीता पठण करण्याचा खूप महत्व आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला चंद्राला ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि एक मंत्र बोलायचा आहे. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. या वेळेमध्ये तुम्हाला जर करणं शक्य नसेल तर रात्री 11 किंवा 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तुम्ही तुमच्या वेळेनुसार करा, कारण तसंही दिवसभर आज पौर्णिमा असणार आहे आणि आजच्या दिवशी चंद्रदर्शनाचं शास्त्रीय तसंच आध्यात्मिक महत्व आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा प्रकाश जो आहे तर तो खूप तेजस्वी असतो, त्यामुळे आपल्या डोळ्यांचे आजार सुद्धा हे बरे होतात. म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी चंद्रपूजनाला विशेष महत्व आहे. आता संध्याकाळी जर तुम्ही सत्यनारायणची सेवा करणार असाल प्रदोष काळात तर ती तुम्हाला आधी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला फार काही साहित्य वगैरे घेण्याची गरज नाही. तर संध्याकाळी ज्या वेळेस तुम्ही चंद्र दिसेल तर तेव्हा, आता बघा पावसाळा चालू आहे, ढगाळ वातावरण असल्यामुळे कदाचित चंद्र हा दिसणार सुद्धा नाही. त्यामुळे कॅलेंडरमध्ये चंद्रोदयाची वेळ तुम्हाला बघायची आहे आणि त्या वेळेला तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या टेरेसवरती जाऊन हा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे. शिवाय तुम्हाला एक चमचाभर कच्चं दूध घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत, एक दिवा घ्यायचा आहे आणि हे ताट घेऊन तुम्हाला तुमच्या टेरेसवर किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ताटातला दिवा प्रज्वलित करायचा आहे. चंद्राला जे पाणी आपण अर्पण करणार आहोत तर ते शक्यतो चांदीच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे, कारण चंद्राला तांब्याच्या भांड्यातनं पाणी अर्पण केलं जातं.
तर त्यासाठी तुम्ही स्टीलचा तांब्या घेऊ शकता किंवा तुम्ही चांदीचा तांब्या घेतला तरीही चालेल. आणि त्या पाण्याने सर्वप्रथम तुम्हाला चंद्राला पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे कच्चं दूध आपण घेतलेलं आहे तर ते सुद्धा एखाद्या स्टीलच्या वाटीतनं चंद्राला ते दूध अर्पण करायचं आहे आणि ओम चंद्रमासे नमः आणि ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि धूपदीप ओवाळून चंद्राची पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने पूजा केल्यामुळे तुम्हाला गुरुपौर्णिमेचा संपूर्ण लाभ मिळतो, कारण चंद्रपूजनाशिवाय गुरुपौर्णिमा ही अपूर्ण आहे. यासोबतच तुम्हाला एक दीपदान सुद्धा करायचं आहे. तर यासाठी एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीच्या पणतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. 2 वातींची मिळून एक जोडवात यामध्ये घालायची आहे आणि त्या वातीला हळदी कुंकू तुम्हाला वर्ण लावायचं आहे. दिव्याला आसन असावं म्हणून थोड्याशा अक्षदा घेऊन तुम्हाला एका प्लेटवरती ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिवा तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला विशेष महत्व आहे, कारण तुळशीला हरिप्रिया किंवा विष्णुप्रिया या नावानं सुद्धा ओळखलं जातं. असं हे दीपदान तुम्हाला तुळशीजवळ करायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाच्या दिव्यामुळे देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते आणि लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद आपल्याला लागतात. तर असा हा प्रभावशाली उपाय तुम्ही आज गुरुपौर्णिमेला नक्की करा. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.